शैक्षणिक आरोग्य क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशननं वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थिनीसाठी उभारलेल्या सिंधू वसतिगृहाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनच्या कॅम्पसमध्ये सुमारे सहाशे विद्यार्थिनीची राहण्याची सुविधा असलेलं वसतिगृह फाउंडेशनचे चेअरमन तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलं. या वसतिगृहात सर्व सुविधा आणि सुरक्षितता याला प्राधान्य देण्यात आलं. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या त्र्याण्णवाव्या जयंती दिनाचं औचित्य साधून या सिंधू वसतिगृहाच्या इमारतीचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते तसंच विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, आमदार शिवाजीराव कर्डिले, डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिका राजळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, फाउंडेशनचे डॉक्टर अभिजित दिवटे, सर्व विश्वस्त अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी रिमोटद्वारे वसतिगृहाच्या सिंधू नामफलकाचं तसेच कोनशिलेचं अनावरण केलं. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की शिक्षण आणि आरोग्य सुविधा निर्माण करण्यात फाउंडेशनची भूमिका नेहमीच सामाजिक बांधिलकीची राहिली आहे. ग्रामीण भागातील लोकांना चांगल्या परंतु कमी खर्चात आरोग्य सुविधा देण्याचा विचार खासदार साहेबांनी दिला, तोच पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय. अवयव प्रत्यारोपणाची सुविधा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळे सुरू झाली आहे. उत्कृष्ट महाविद्यालय म्हणून डॉक्टर विखे पाटील महाविद्यालयाचा गौरव झाला असल्याचा अभिमान असल्याचं विखे पाटील म्हणाले.
आमच्या खरं माधवश्रींच्या स्मरणार्थ आपण खरं म्हणजे आता त्यांचं नाव जे हॉस्टेल दिलंय. आणि जर हॉस्टेलची एकूण रचना जर पाहिजे, मला वाटतं आपल्या जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचं अत्यंत अत्याधुनिक अशा प्रकारच्या सोयी मुलींच्या दृष्टीने विशेष करून अं, जे जे आपल्याला दिल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं फाउंडेशन केवळ फाउंडेशन प्रति दिवशी म्हणजे प- ज्या मी आता आपल्या एकूणच काम कामामध्ये जो बदल करतोय. आता आपल्याकडे ऑर्गन ट्रान्सप्लांट सेंटरमध्ये आता सातत्याने किडनी ट्रान्सप्लांट, किडनी रोपण शस्त्रक्रिया सुरू झालेल्या आहे. उत्कृष्ट कॅन्सर सेंटर आपला आहे. बाकी तर सगळ्या डिपार्टमेंटमध्ये उत्तम प्रकारचे आता जे काही नी जॉईंट रिप्लेसमेंट आहे, हिप जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज आहे. मग आता आज आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आपण सध्या सगळ्यात प्रथम क्रमांकावर आहे. उत्कृष्ट वैद्यकीय सेवा सामान्य नागरिकाला उपलब्ध करून देणं, गरीबातल्या गरीब माणसाला उपलब्ध करून देणं, हा जो विचार आम्ही आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचा होता, त्या विचारधारेवर आम्ही सुरू म्हणजे आज काम करतो.